नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राम गणेश गडकरी रंगायतनमधील आसन क्षमता होणार कमी. प्राणवायूसारखी दरवळणारी आपली मराठी भाषा अभिजातच आहे, प्राध्यापक प्रवीण दवणे. आणि ठाण्यातील पाणी समस्येवर घेतली केळकर यांनी पालिका अधिकाऱ्यांची भेट. ठाण्यातील सांस्कृतिक केंद्र असलेल्या राम गणेश गडकरी रंगायतनच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. परंतु आता नव्यानं होऊ घातलेल्या रंगायतनमध्ये आरामदायी खुर्च्यांचा अनुभव प्रेक्षकांना घेता येणार आहे. त्यामुळे रंगायतनमधील आसन क्षमता कमी होणार असून आता नऊशे साठ प्रेक्षक बसू शकणार असल्याची माहिती पुढे आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी कॅप्सूल लिफ्ट, दोन वाढीव शौचालय आणि सत्तेचाळीस वर्षानंतर येथील पडदा बदलला जाणार असून त्याच महिलेला पुन्हा तसाच पडदा बनवण्याचं काम देण्यात आलं आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बांधलेल्या रंगायतनची आसन क्षमता सध्या एक हजार ऐंशी एवढी आहे. पूर्वी आखूड खुर्च्या होत्या, त्यामुळे बसण्यासाठी रसिकांना त्रास होत होता. आता इथे आरामदायी खुर्च्या बसवल्या जाणार आहेत, त्यामुळे आसन क्षमता एकशे वीसनं कमी होणार आहे. शिवाय या ठिकाणी येणाऱ्या ज्येष्ठांना आता पायऱ्या चढाव्या लागणार नाहीत, त्यांना या ठिकाणी पारदर्शक पद्धतीची कॅप्सूल लिफ्ट उपलब्ध करून दिली जाणार आहे. सध्या या ठिकाणी अवघ्या दोन ते तीन तिकीट खिडक्या आहेत, परंतु आता या खिडक्यांची संख्या वाढवली जाणार आहे. या ठिकाणी आता सहा खिडक्या होणार आहेत. गडकरी रंगायतनचा पडदा खादी आणि गादीच्या कापडाचा वापर करून सत्तेचाळीस वर्षांपूर्वी अवघ्या वीस हजारात नंदाचारी या विद्यार्थिनीनं केला होता, परंतु आता त्याच पद्धतीचा अगदी तसाच पडदा तो देखील नंदा यांच्याच हातून तयार करण्यासाठी पालिकेनं पावलं उचलली आहेत. त्यानुसार आता पडद्याचं कामही सुरू झालं असून त्यावर बावीस लाख रुपये खर्च होणार आहेत. जे ईश्वरी असतं ते अभिजात, जे संपत नसतं ते अभिजात, अभिजाततेला सुरुवात नाही, ती परंपरा आहे. मराठी भाषा ही काल परवा निर्माण झालेली नाही, ती पूर्वापार चालत आलेली आहे. चंद्र, सूर्य, तारे, वारे, समुद्र तशी मराठी, त्यामुळे आपली मराठी भाषा ही कधीच नष्ट होऊ शकणार नाही. मातृभाषेवर जो निस्सीम प्रेम करतो तो जगातल्या प्रत्येक भाषेवर प्रेम करतो. मुळातच आपल्या रक्तात मिसळलेली, प्राणवायूसारखी दरवळलेली अशी आपली मराठी भाषा असल्याचं प्रतिपादन प्रवीण दवणे यांनी केले. या कार्यक्रमाला ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जीजी गोदेपुरे, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ उपस्थित होते. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ठाणे महापालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा सांगता सोहळा आणि पारितोषिक वितरण समारंभ पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात संपन्न झाला. या निमित्तानं कवी साहित्यिक प्रवीण दवणे यांचे मराठी भाषेचे अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला हे आपलं भाग्यच. भाषा केव्हा निर्माण झाली हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण ती प्रक्रिया आहे. भाषा नेमकी केव्हा निर्माण होते त्याचं कॅलेंडर नाही. मराठीत बोलायचं असतं, बोलावं लागतं याची चर्चा पूर्वी नव्हती, पण पुढे काय बिनसलं भाषेचं सुद्धा मार्केटिंग करता येतं हे क्लुप्ती भाषांना कळलं असावं. त्यामुळे जागतिकीकरणाच्या रेट्यात इंग्रजी भाषेचं महत्त्व वाढत असतानाच मराठी भाषेचंही तितकंच टोकाचं आहे हे अधोरेखित करण्यासाठी आधीच्या पिढ्या कमी पडल्याची खंतही दवणे यांनी व्यक्त केली. मराठीतील नामवंत लेखक हे देखील उत्कृष्ट इंग्रजी बोलणारे होते, पण त्यांनी व्यक्त व्हायला मराठी भाषेचं माध्यम वापरलं. याचं कारण म्हणजे यंत्रभाषा तंत्रभाषा म्हणून इंग्रजीचं महत्त्व ते नाकारत नव्हते, पण व्यक्त होण्यासाठी आईचीच भाषा सोपी वाटायची. आतल्या आत नसा तुटाव्यात, संवेदना विखुरल्या जाव्यात असं सध्या भाषेचं झालंय. आताच्या पिढीची भाषा ही त्रिभंगलेली असल्याचंही दवणे यांनी नमूद केलं. ठाण्यातील चरई, लोकमान्य आळी आणि परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी समस्येवर तोडगा काढण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. या बैठकीला उपायुक्त मनीष जोशी उपस्थित होते. पाणीपुरवठ्यातील अडचणी, कमी दाबानं येणारं पाणी तसंच इतर नागरी समस्यांवर सखोल चर्चा झाली. बैठकीनंतर आमदार केळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासनासोबत समन्वय साधत असल्याचं सांगितलं. त्यांनी लवकरच या प्रश्नांवर ठोस उपाययोजना करण्याचंही आश्वासन दिले. ठाणेकरांना नियमित आणि समाधानकारक पाणीपुरवठा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असंही ते म्हणाले. ठाणे शहरातील वाढती लोकसंख्या आणि पायाभूत सुविधांवरील ताण पाहता या समस्या मार्गी लागण्यासाठी पालिकेनं त्वरित कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी केली आहे.
त्या ठिकाणी काही दुरुस्त करायला लागेल, काही ठिकाणी चोकअप झाल्यामुळे देखील पाणी पुरवठा सुरळीत होत नाही आहेत, तर त्या ठिकाणी महापालिका नवीन लाईन टाकण्याचं त्यांचं धोरण पण आहे आणि त्याप्रमाणे जिथे आवश्यकता आहे तिथे टाकण्याचा आमचा पाठपुरावासुद्धा आहे. आता चरईचं जे आहे तिथे पण आता ते ब नवीन पाईपलाईनचं जोडणीचं काम क सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे हे करावं करण्याची गरज आहे.
त्या पोस्टा संदर्भात.
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाणे जिल्ह्यावरही आपलं लक्ष केंद्रित केलं असून तिथेही प्रभावी कामगिरी करण्याचा त्यांचा निर्धार आहे. गणेश नाईक हे पूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असू राहिले असून त्यांनी पुन्हा या जिल्ह्यात सक्रिय होण्याची इच्छा आहे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दर तीन महिन्याला दोनदा जनता दरबार बोलवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातही दोन महिन्यातून एकदा जनता दरबार भरवण्याचा त्यांचा संकल्प आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा अधिक सक्रिय सहभाग राहणार आहे. ठाणे जिल्हा राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या जिल्ह्यात सात महानगरपालिका येतात, त्यामुळे कोणत्याही पक्षासाठी इथे वर्चस्व मिळवणं फार महत्त्वाचं ठरतं.
मंत्री गणेश नाईक हे पूर्वी शिवसेनेत होते आणि त्यावेळेला त्यांचे ठाणे जिल्ह्यावर विशेष लक्ष होते. आता भाजपामध्ये असतानाही त्यांची ठाणे जिल्ह्यातील राजकीय पकड मजबूत करण्याची इच्छा दिसते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे हा बालेकिल्ला मानला जातो. मात्र गणेश नाईक यांच्यासारखे अनुभवी नेते ठाण्यात पुन्हा सक्रिय होत असल्यानं भाजपा आणि शिंदे गटातील अंतर्गत समीकरण बदलण्याची शक्यता आहे.
हे हे बघा, बाब अशी आहे की हे महायुतीचं सरकार आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे महायुती सरकार कार्यरत आहे. या ठिकाणी लहान मुलं, तरुण, प्रौढ, ज्येष्ठ या सर्वांनाच पुढे पुढे सामर्थ्य देण्याचं काम प्रामुख्याने महिला वर्गाला, म्हणजे लाडकी बहीण ही संज्ञा घेऊन या ठिकाणी आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल, शक्तिमान होईल, प्रकाशमान होईल. आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल, नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही. भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत.
मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा प्रदान करण्यात आल्यानंतर ठाणे महानगरपालिकेनं मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आयोजित केला आहे. या दरम्यान विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेतील तृतीय वर्ष विद्यार्थिनी पल्लवी निलेश मंडलिक हिला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. एकूण सत्तेचाळीस स्पर्धक त्यात होते. सिंग ट्युटर चित्रा पोळेकर यांना शुद्धलेखन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालंय. हे पारितोषिक प्रदान करताना जिल्हाधिकारी अशोक शिनगारेंसोबत लेखक प्रवीण दवणे, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, त्याचबरोबर उपायुक्त जी जी गोदापुरे आणि ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, उपायुक्त आरोग्य बिरारी हेही उपस्थित होते. दोन हजार चोवीस पंचवीस हे संपूर्ण वर्ष श्री अंबिका योग कुटीर हिरक महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करते. या वर्षात योगद्वारे व्याधी निवारण या संकल्पनेतून अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यातीलच श्री अंबिका योग कुटीर ठाणे इथे रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी मेंदू विकारासाठी योग या विषयावर एक दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे.
न्यूरोसर्जन डॉक्टर महेश करंदीकर हे या परिषदेचे प्रमुख अतिथी आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष अनंत कुलकर्णी, सहसचिव सुनील कुलकर्णी, प्राध्यापक निलिमा शास्त्री, प्राध्यापक महेश पाटील, विश्वस्त प्रकाश पवार इत्यादी उपस्थित होते. सकाळी दहा वाजल्यापासून मान्यवरांची मनोगतं होणार आहेत. कार्डियक भूलतज्ज्ञ डॉक्टर अलका माणके, एन के कंसारा हे या परिषदेसाठी अतिथी आहेत. ऑस्ट्रेलियातील श्री अंबिका योग कुटीर शाखेचे संचालक सुरेश खटाव हे मुलांमध्ये आत्मकेंद्रीपणा, हिरल मेहता या योगाच्या न्यूरोलॉजिकल पॉवरद्वारे मेंदूचं पुनरुज्जीवन, डॉक्टर शुभांगी पारकर या योगाच्या अँटी डिप्रेसंट इफेक्ट्सच्या न्यूरोसायंटिफिक आधार, डॉक्टर मानसी मूर्ती मिटिंटी या तीव्र वेदना आणि मानसिक आरोग्य यांच्यातील संतुलन शोधणं, डॉक्टर कौस्तुभ अबनावे हे एपिलेप्सीसह चांगलं जीवन जगणं, डॉक्टर विद्या अमृते हे चिंता, डॉक्टर ज्योती कॉन्ट्रॅक्टर हे सौम्य संज्ञानात्मक कमजोरी आणि डिमेन्शिया आणि अल्झायमर्समध्ये त्याची प्रगती या विषयांवर नामवंत डॉक्टर्स आणि तज्ज्ञ पेपर सादरीकरण करणार आहेत. आयुष मंत्रालय भारत सरकारचे योग प्रमाणित खुर्चीत बसून योग प्रॅक्टिकल श्री अंबिका योग कुटीच्या फॅकल्टीद्वारे आयोजित केलं जाणार असल्याचीही माहिती देण्यात आली आहे.
सांगितल्याप्रमाणे डिसऑर्डर सगळे जे आहेत, म्हणजे डिमेन्शिया आहे, मेंटल स्ट्रेस आहे, ए डी एच डी आहे, चिडचिडेपणा आहे, ऑटिझम आहे, ह्या सगळ्या विषयांवर इथे आपल्याला तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि हे मार्गदर्शन केवळ भारतातल्याच आमच्या संस्था ह्याच्याकडनं नसून परदेशातून काही लोक जे इथे येऊ शकत नाहीत ते ऑनलाईनसुद्धा आपल्याला हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि स्वतः कंसारा सर जे आहेत, मुख्य consultant Y C B J जे आहेत तिथले, ते सुद्धा आपल्या परिषदेला ऑनलाईन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
आणि दर महिन्याला आम्ही असा प्रोग्राम घेतो.
आणि हे कार्यक्रम जे आहे ते डायमंड जुबलीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला आम्ही एक एक असा विषय घेतो आणि त्या विषयावर मार्गदर्शन करत आहोत.
डायमंड जुबलीचा.
आणि त्यातलंच हे एक पुष्प जे आहे हे जरा जास्त महत्त्वाचं, कारण इंटरनॅशनल सगळे लोक येत आप या परिषदेत आपल्या सामील होत आहेत. तर आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा या परिषदेत सहभागी व्हावं आणि आपली ही परिषद यशस्वी करावी.
आवाज माझा वरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राम गणेश गडकरी रंगायतनमधील आसन क्षमता होणार कमी. प्राणवायूसारखी दरवळणारी आपली मराठी भाषा अभिजातच आहे, प्राध्यापक प्रवीण दवणे. आणि ठाण्यातील पाणी समस्येवर घेतली केळकर यांनी पालिका अधिकाऱ्यांची भेट. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.